नमस्कार, मी भाग्यश्री, आणखी एका नवीन व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. आणि मागच्या व्हिडिओला तुम्ही इतकं सारं भरभरून प्रेम दिलं त्याबद्दल तुमच्या सर्वांचे पण खूप खूप thank you आणि आभारी आहे मी, कारण छान सपोर्ट करते तुम्ही माझ्या व्हिडिओजला आणि असेच नवीन नवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत जाईल, तर नक्की पाहत जा आणि लाईक शेअर सबस्क्राईब पण करा चॅनलला. तर इथे ना प्रतीक्षाचा बड्डे होता, तर त्यासाठी आम्ही आलेलो होतो सगळे कुर्डवाडीला. आणि येतानाच नाही ना मी रसमलाई फ्लेवरचा केक पण घेऊन आलेले होते आणि सगळ्या मुलांची घाई चालली होती की आधी केक कट करा. तर ठेवलेला आहे मी तिथे केक आणि त्यानंतर प्रतीक्षाने ताट वगैरे तयार करून आणलं. मग तिला पहिल्यांदा ओवाळून घेतलं मी.
उतरव की.
तू पप्पा पशी बस.
हर्ष इकडे बाहेर.
ए मामा चालला तो बार्शीला. मामा चालला, मामा चालला बार्शीला.
चल जाऊ गाडीवर.
ए ईशू सर बाजूला तू.
तर असंच मुलांचा गोंधळ वगैरे सगळं चाललं होतं आणि त्याच्यामध्येच आमचं birthday celebration चं पण चाललं होतं. तर पहिल्यांदा मी ओवाळून घेतलं आणि नंतर इशूला आणि सियाला पण म्हणलं तुम्ही पण ओवाळा मामीला, इशूला म्हटलं. तर अशा पद्धतीने ना पहिल्यांदा ओवाळून घेतल्यानंतर मग केक कट करतोय आम्ही. आता मुलांचा नुसता धिंगाणा बघा तुम्ही कसे करते सगळेजण.
बाया हर्षला गिर.
धरा ही पण राहू दे, त्याचे फोटो काढते ते देताना लेकरांची मिठी.
खाल्ला त्यांनी तो.
धरा.
का पाहता?
सगळं काय सगळं कसं ते सगळं?
असं दे ना, असं ते हातात नुसतं.
अरे ते हे.
तर इथं भैयाने छान असं गिफ्ट आणलं होतं. प्रतीक्षाला मोबाईल गिफ्ट केला आणि त्याचबरोबर ती साडी पण आम्ही घेतलेली. तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की माझ्यासाठी प्रतीक्षासाठी घेतली, तर ती घेतली होती.
हे इकडे हॅपी हॅपी बर्थडे म्हणा.
Happy birthday to you, happy birthday dear Pratiksha, happy birthday to you.
थांब जरा, गडीभर. थांब की जरा. केकच खायचा आता.
व्हिडिओ.
हर्षला चारा आमच्या हर्षला.
सारखं करता येईल.
बरं, खाऊन टाकते सगळे.
तर घरीच केक वगैरे कट केला आणि त्याच्यानंतर आम्ही बाहेर चाललो आहे जेवणासाठी. तर आम्ही आलो होतो हॉटेल प्रकाश व्हेज आहे ना तिथं. तर छान असं गाईचं आणि वासराचं होतं. तर मी मुलांना म्हणत होती या फोटो काढू आपण. आणि इथं गार्डन पण होतं. तर आल्या आल्या सगळेजण खेळायलाच आले इकडं.
दीदी पशी बसा, चला चला वरी चढा. दीदी पशी बसा, थांबा. हा कसे खेळतात बघा इकडं माझ्याकडं बघा.
तर आलोय आम्ही इथं आणि आल्या आल्या मुलांचा खेळत चालू आहे. आधी थोड्या वेळ त्यांना खेळवलं आणि त्याच्यानंतर मग आम्ही गेलो जेवण वगैरे करायला.
करते का हर्षली? हर्षली इकडे बघ किती आहे,
तर छान असं जेवण वगैरे केलं.
छान वाटतंय का?
जेवतानाचा काही व्हिडिओ शूट केला नाही.
हात नका सोडू.
त्यानंतर आल्यानंतर आणखीन इथं मुलं खेळायला लागलेली, तर व्हिडिओ शूट केलेला आहे मी.
इकडे ये, इकडे ये, ह्याच्यावर बस. पाय कर, दोन्हीकडे पाय ठेव.
त्या दोघी तिकडे खेळते, हर्षी एकटाच.
जाम धरा.
बसा. हा तसं कर, पाय वरी कर पाय. <laughs> भीती वाटते, राहू द्या राहू द्या, भीती वाटते. <laughs> ठीक आहे, दीदीला बसवा येशील. हा
बस.
<laughs>
नाही पडत, नाही पडत, मी आहे तर इथं धर, इथं धर, धर इथं
हो पडायला, ती पडायला पडायला. अहो ते पुढं आलाय, पुढं आलाय.
मागे बस ना असं जाम धर इथं. दीदीला पाडू आपण बघ दीदी. ए
इशू ओरडल काय होतंय?
बस का, उतर मग. ती नको म्हणती, मग फिरवलं होतं.
<laughs> हळूहळू.
जामदार.
<laughs> ए उतर वाय, तिला रडती. अरे बापरे. गोलू गोलू. हा करा हे दोन हळूने करू द्या.
हे बघ बरं कसे बसले ते. हात धरला इथं.
तर छान असं मुलांनी इथे एन्जॉय केला. आणि त्याच्यानंतर मग येता येता ना लवडमध्ये थोडंसं ते कपड्याचं दुकान जे आहे गणपत वरडोळे, विठ्ठल गणपत वरडोळे म्हणून छान कपडे भेटतात आणि क्वालिटी पण चांगली असते कपड्यांची. नात्यांसाठी एक साडी घेतली आणि मामांसाठी धोत्रा वगैरे घेतली. त्याचबरोबर हर्षूला 2 पॅन्टी वगैरे घेतल्या, आयुषीला एक, सियाला एक पॅन्ट घेतली. आणि त्याच्यानंतर मग आलो आम्ही कुडवाडीमध्ये आणि तिथून मग आलो गावाकडं लोणीला. त्याच्या पुढचा तर काही व्लॉग शूट केलाच नाही मी तिथून येतानाचा वगैरे, कारण गाडीवर होतो आणि मुलं असल्यामुळं काही व्हिडिओ शूट करता पण आला नाही मला. आणि इथं दुकानात घेताना पण कपडे बघा त्यांचा किती गोंधळ चालला. तर या व्हिडिओचा इथे एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना, टेक केअर.